जप म्हणजे महायज्ञ. सर्व विश्वात सुखशांती, समृद्धी, प्राकृतिक आपदा, युद्धस्थिती, रोग, महामारी, पूर परिस्थिती अशा विदारक स्थितीवर उपाध्याय प्रवर परमपूज्य श्री गौतम मुनीजी मसा यांच्या प्रमुख सानिध्यात श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ म्हसरूळ यांच्या वतीनं सव्वा लाख नमोत्थून जप महायज्ञ आयोजित करण्यात आला होता. जियो और जीने दो हा जैन सिद्धांतांच्या आधारावर असलेला संदेश समाजाला समर्पित करण्याच्या दृष्टीने म्हसरूळच्या अभिषेक मंगल कार्यालय इथं हा जप महायज्ञ आयोजित करण्यात आला होता. जैन समाजातर्फे विश्वशांतीसाठी सव्वा लाख नमोत्थून जप करण्यात आला. यामध्ये हजार ते अकराशे लोकांनी सहभाग घेतला होता. या जपाच्या माध्यमातून विश्वात शांती प्रस्थापित व्हावी या उद्देशानं जैन गुरु उपाध्याय डॉक्टर गौतम मुनीजी महाराज, वैभव मुनीजी महाराज, नवकीर्तीजी महाराज, योगलब्धीजी महाराज यांचं प्रमुख सानिध्य लाभलं.
आज म्हसरूळ श्री संघ ने म्हसरूळ में नमोत्थुणम का जाप, सवा लाख नमोत्थुणम का जाप आयोजित किया हुआ है. अ, परम पूज्य श्री गौतम मुनि जी महाराज के अ, सानिध्य में ये जाप हो रहा है. अ, विश्व शांति में अ, के लिए जाप आयोजित किया गया है म्हसरूळ श्री संघ और महाराज साहब ने एक महीने की तपस्या करके किया हुआ है. आज यहाँ पर आठ सौ लोगों की उपस्थिति हुई है नमोत्थुणम के जाप के लिए.
अ, विश्वशांतीसाठी जे आज अ, जगात अ, खूप अ, अ, महामारी चालू आहे, रोगमारी चालू आहे, कुठे काय अ, गुन्हेगार होत आहेत, खूप गुन्हे होत आहेत, त्यासंबंधी विश्वशांतीसाठी गुरुदेवने आज जप, सव्वा लाखचा जप खू- अ, जप अ, ठेवला होता. अतिशय सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम संपन्न होत आहे. अ, ह्यासाठी मी खूप खूप धन्यवाद आहे. खूप चांगला अ, जप आहे, याचा खूप प्रभाव आहे, खूप प्रभावशाली जप आहे. बस, खूप चांगल्या पद्धतीने झाला आहे. खूप लोकांनी अ, इथे येऊन लाभ घेतला.
आपण बघतोय सध्या देशभरामध्ये वातावरण कसं दूषित झालेलं आहे आणि अशा या दूषित वातावरणाचं एका चांगल्या समाजामध्ये परिवर्तन करण्यासाठी, समाजातील लोकांकडून चांगले आचार विचार संस्कारांची देवाणघेवाण करण्यासाठी या ठिकाणी परमपूज्य गौतम मुनी महाराज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज नमो थुनम मंत्राचं एक एक लाख जाप महायज्ञ या ठिकाणी संपन्न होत आहे. या महायज्ञासाठी आमचे बंधू गणेश भाऊ गीते, नगरसेवक या प्रभागाचे, यांनी या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे होते, पण काही कामानिमित्त ते त्या ठिकाणी चेन्नईला गेले असल्यामुळे या मा जापासाठी मला उपस्थित लाभण्याचं सौभाग्य प्राप्त झालं. आपण पण इतर धर्मियाच्या लोकांनी जैन धर्मियांचं अनुकरण या चार महिन्याच्या काळात केलं पाहिजे आणि आपल्या स्वतःच्या शरीराची, आपल्या स्वतःच्या कुटुंबाची या ठिकाणी चांगल्या प्रकारची निगा घेण्याचं काम आपण या भविष्याच्या काळात करून या भारत देशामध्ये एक जैन धर्माच्या माध्यमातून आपण बघतो भारत देशामध्ये अनेक धर्माचे जातीचे लोक या ठिकाणी राहतात आणि सगळे मिळून मिसळून राहतात. अशा काळामध्ये आपण हिंदू, जैन, इतर पण धर्मियांचे लोक असेल, यांनी एकमेकांच्या धर्मातील चांगले आचार विचार संस्कार एकमेकांनी अनुकरण केलं पाहिजे आणि या देशाच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे अशी मी अपेक्षा बाळगतो.
हा जप यज्ञ आनंदात पार पडला असून या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून पारसजी साखला, अशोक साखला, शशिकांत सुराणा, अजित सुराणा, अशोक बागमार, मनसुख भंडारी, सुभाष लोणावत, माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते, गोकुळ गीते आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन म्हसरूळ जैन श्रावक संघाच्या वतीनं करण्यात आलं होतं.